म्हणजे टीव्हीवर तुमच्या गावाचं नाव मालक येत होतं, मी टीव्हीवर बघत होतो, कोणतरी बोललं काय सगळ्याचा नाद करायचा पण कुठला तरी नाद करायचा नाही. पण तुम्ही मालक बोलला, पोरग बोललं म्हणून, मालक असं नसतं या, आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर, घ्यावं लागतं मालक काय. आणि तुमचा तर स्वभाव लढाई लढण्याचा आहे, तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत, त्यामुळं तुम्ही मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेनातनं काढलेली तलवार, त्या तलवारीला रक्त लागल्यावरच मेनात घातले, मी खऱ्या अर्थानं त्याचं अभिनंदन करतो. आता मालक ह्याची बी बातमी तयार होईल, पण आमचं आयुष्य गेलं वाड्याला दगड मारण्यातच, त्यामुळे तुमच्या पोरानं एक दगड मारल्यावर मला बरं वाटलं, म्हणलं कोणतरी गडी आपल्या जोडीला आला या.
होतं कुठंतरी.
नाही, मला फक्त टीव्हीवर मी बघितलं, मला अनगरकरांचा नाद करायचा नाही एवढंच मला ते दिसलं. ती पुढं बातमी कशी गेली मला काही माहीत नव्हतं.
नाही नाही, सुरुवातच अशी होती, अजित पवार नाद करा पण अनगरकरांचा करू नका.
नाही ते आता ते तुम्ही बोलताय, मला ते ऐकूच आलं नव्हतं त्यावेळेचं, त्याच्या पुढचं मला ऐकू आलं तेवढं मी सांगितलं.
भाऊ, तुम्ही आता आता सांगताना म्हणाला की म्यानामध्ये खून खून लाग रक्त लागलेलं तलवार, नेमकं काय तो प्रकार नेमका?
आ
आता आपण बोलताना सांगितलं की म्या- खून लाग तलवार लाग
अरे मी असं सांगितलं की ही लढाई विस्थापितांची आहे.
हा
राजन मालक, तुम्ही विस्थापितांची लढाई लढायला बरोबर आला.
हा.
खऱ्या अर्थानं आम्हानी प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्हा लढण्यासाठी आमचा जन्म झाला. तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून आला, आम्हाला आनंद वाटला. विस्थापितांची गुढी खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये, देशामध्ये सन्मानाची उभा राहिली पाहिजे, ही माझी त्यामागची भूमिका होती.
भाऊ, खरं तर राजन पाटलांनी देखील माफी मागितली होती ह्याविषयी.
काय आहे की कुणी माफी मागितली ते तुम्ही सांगता, हे आता मला कळालं. काय आ आम्ही म्हटलं बाबा की वाड्याच्या विरोधात कोणतरी बोललं की आम्हाला बरं वाटतं, कारण आम्ही गावगाड्यातले आहेत, त्यामुळे आमचा संघर्ष वाडा विरुद्ध गावगाडा आहे. निवडणुकीमध्ये ज्यावेळी विजय मिळतो त्यावेळी स्पर्धी जिंक जिंकलेला योद्धा हा आनंदानं गरजत असतो की बाबा नाद करा पण आमचा करू नका. पण हे म्हणायला काय कुणाचं प परमिशन काढायला लागतं या. त्यामुळं मला वाटतं की तो आनंद उत्सव असतो, ते साजरा सगळेच करतात. बरं, राग कुणाला आला, मला काय राग येत नाही तो.
राग का यावा? कारण विजयाच्या धुंदीमध्ये सगळेच नाचत असतात. गेली अनेक वर्ष विस्थापित प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढत होते आणि प्रस्थापित नुसते गुलाल उधळत होते आणि विस्थापित बांधावरनं बघत होते. आता पहिल्यांदा प्रस्थापितांना इकडं तिकडच्या वाईट धक्का बसला तर कशाला वाईट वाटून घ्यावं? आम्ही बी सोसलंय तसं सोसायचं.
भाऊ, पण अजित अजित पवार.
चॅलेंज यातून चॅलेंजला.